एक मे महाराष्ट्र दिनाच्या सकाळी सात वाजता नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या मुख्य उपस्थितीत ध्वजारोहणाचा सोहळा सुरू असतानाच बाहेर समाजसेवक संस्थेचे संतोष शर्मा यांनी पत्नी प्रिया शर्मा या दोघांनीही अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि पुढील अनर्थ टळला. बेकायदेशीर अतिक्रमणाविरोधात आत्मदहन आंदोलन अशा आशयाचा बॅनर, त्यावर पालकमंत्री गिरीश महाजन व निमा अध्यक्ष आशिष नहार यांचा, तर मागच्या बाजूला एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता जयवंत पवार व आयमा अध्यक्ष ललित बुब यांचा फोटो असलेला बॅनर परिधान करून संतोष शर्मा यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आशिष नहार मुर्दाबाद, जयवंत पवार मुर्दाबाद अशा कार्यकारी अभियंत्यांचं करायचं काय, खाली डोकं वरती पाय अशा घोषणांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता.
आशिष नार, आशिष नार, आशिष नार, आशिष नार, जयवंत पवार, जयवंत पवार. अशा कार्यकारी अभियंत्याचं करायचं काय? अशा कार्यकारी अभियंत्याचं करायचं काय? जयवंत पवार.
एकशे तीस कारखान्यांचे अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही वारंवार आंदोलने केली. निमाचे अध्यक्ष आशिष नहार, आयमाचे अध्यक्ष ललित बुब या दोघांनी मिळून हा भ्रष्ट कारभार चालू ठेवला आहे. कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कारभाराला वैतागून आज आत्मदहन केले. आता यानंतर पंधरा दिवसांनी मंत्रालयात जाऊन आत्मदहन करणार असल्याचं समाजसेवक संस्थेचे संतोष शर्मा यांनी यावेळी सांगितलं.
कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कामाला बघ वैतागून आम्ही आज आत्मदहन केलेले आहे. निमाचे अध्यक्ष, आयमाचे अध्यक्ष यांचा पाठबळ अतिक्रमणासाठी आहे. त्यासाठी आज आम्ही एक मे रोजी इथं आंदोलन करण्यासाठी आलो.
काय विषय होता नेमकी? का- तुम्ही मागे आंदोलन करत होता?
एकशे एकशे तीस कंपन्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार आम्ही आंदोलन करत आलेलो आहे आणि आम्हाला आज यांनी ती वेळ आणलेली आहे.
किती असे अधिकारी आहे? काय तुम्ही अधिकाऱ्यासाठी तुमचं पूर्ण
कार्यकारी अभियंता प्रत्येक टाइम आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. त्याच्यासाठी पाठबळ देणारे निमाचे अध्यक्ष आशिष नाहर आणि ललित बुम या दोघांनी मिळून हा सगळा भ्रष्ट कार कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
याच्या पहिले देखील आपण आंदोलन केलं होतं.
याच्या पहिलेही आम्ही आंदोलन केलं, आम्हाला उडवाउडीचे उत्तरच आतापर्यंत देत आलेले आहे लोक.
काय तुमची पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आमची आहे, आम्ही परत पंधरा दिवसानंतर मंत्रालयात जाऊन आत्मदहन करू.
एम I D सीचे कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे सहा महिन्यांपासून उडवाउडवीची उत्तरे देतात. एकोणावीस दिवस आमरण उपोषण केले, त्यानंतर अंत्ययात्रा काढूनही आम्हाला न्याय मिळत नाही. कार्यकारी अभियंता यांच्यामुळेच ही वेळ आली. ते पुन्हा त्या खुर्चीवर दिसले तर मंत्रालयात आत्मदहन करणार, यावर आम्ही ठाम असल्याचं सौ प्रिया शर्मा यांनी यावेळी सांगितलं.
चे कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे आम्हाला सहा महिन्यापासून उडवाउडवीची उत्तरं देत असल्यामुळे एकोणावीस दिवस उपोषण करून ठिय्या आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही अंत्ययात्रा आंदो आंदोलन पण केलं, तरी आम्हाला न्याय भेटत नसेल म्हणून आज आम्हाला ही वेळ आणलेली कार्यकारी अभियंत्यांनी. आम्ही याचा आमचा पुढचा पाऊल असणार मंत्रालयामध्ये आम्ही आत्मदहन करणार. इथे काही नाही झालं तर आम्हाला तो खुर्चीवर दिसला ना तर आम्ही त्याला तिथं बसायला पाहिजेत नाही तो. हो, आम्ही ठाम आहेत ना.
आता यावर प्रशासन काय निर्णय घेणार, एकशे तीस कारखान्यांचे अतिक्रमण काढणार की संतोष शर्मा मंत्रालयात आत्मदहन होणार, याकडे औद्योगिक क्षेत्राचे लक्ष लागले आहे.